नमस्कार मंडळी, मी तुमचा आवडता बाबा, बाबा चोकोदास जाऊन सोडे. माझ्या पप्पांचं नाव झवनाथ जाऊन सोडे. माझ्या आजोबांचं नाव केळमदास जाऊन सोडे. बोला आय घातली. आजचा विशेष कार्यक्रम म्हणजे तुमची शारीरिक तब्येत, म्हणून मी आज मोकळ्या वातावरणात आलोय. बोला गांड मारली. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण हागायला जाताय तेव्हा तुम्ही या सहा गोष्टींची खबरदारी घ्या, नाहीतर गांडीतून ज्वालामुखी बाहेर पडायला वेळ लागणार नाही. बोला जय चोको बाबा. पहिली गोष्ट, हगताना जोर लावून हागू नका, त्यात तुम्हाला काय मिळणार नाही, कारण तुम्ही सोनं हगत नाही. दुसरी गोष्ट, हगता हगता जर तुम्ही घामाघूम झाला असेल तर तुमचा सगळा घाम तुम्ही आतच पुसा आणि हगून झालं की सरळ बाहेर निघा, नाहीतर घरच्यांना वाटेल पोरगं हलवून बाहेर आलंय. तिसरी गोष्ट, जर मोबाईल घेऊन आत बसताय, तुमचं काम संपायच्या आधीच तुमचा नेट संपेल. अशा परिस्थितीत तुमचा लेंडूक आणि नेट एकाच जागी अडकून बसाल. चौथी गोष्ट, तंबाखू खाल्ल्याने किंवा बिडी ओढल्याने तुमच्या या अशा सवयीला तुमचा संडास पण वैतागेल. पाचवी गोष्ट, तुमचा हगून झाल्यावरती दरवाजा बंद करा, नाहीतर तुमच्या लेंडकाचा सुंदर वास अख्ख्या घरात पसरेल. आजच्यासाठी एवढंच. तर सगळ्यांना आपला नंबर माहितीये ना, 9917 चादर हातरा. थांबा, कॉल आला. हॅलो बाबा. बोल बाळका. अरे चोको बुवा, तुझ्या गांडीत उवा, 4 दिवसात झाला तुझ्या बोचाचा तुंतुना. ठेव फोन.